आज 8 मार्च
जनहिताय फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी जोपासत जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर ओगलेवाडी येथे केले कष्टकरी महिलांना साड्यांचे वाटप.
जनहिताय मी संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, आमचे सहकारी मित्र शांतारामदादा कोरोडे, तसेच सचिव बाजीराव कमाने, उषा पोस्ते आणि आमच्या संस्थेचे सदस्य सर्जेराव बनसोडे, राजेंद्र ताटे, सुरेश कांबळे, पोपटराव कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये
या सामाजिक उपक्रमाबद्दल उपस्थित महिलांनी जनहिताय फाउंडेशनला दिले धन्यवाद. यावेळी जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, हजारमाची सदाशिवगड ग्रामपंचायतच्या सरपंच विद्या गबाडे, ग्रामपंचायत सदस्य संगीता डुबल, ग्रामपंचायत सदस्य कल्याणराव डुबल यांच्यासहित जनहिताय फाउंडेशनचे सचिव बाजीराव कमाने,
ओगलेवाडी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आम्ही वतीने गोरगरीब, निराधार विधवा महिलांना एक सौंदर्याची साडी भेट म्हणून आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे.
विशाल लांडगे, शांताराम थोरवडे दादा, काकासू उर्फ संजय चव्हाण, विलास नलावडे, जितेंद्र पाटील, सुरेश कांबळे, सर्जेराव बनसोडे, सुरेश इंगळे, पोपटराव कांबळे, उषा पोस्ते यांची यावेळी उपस्थिती होती.
तो सकाळी आम्ही 11:30च्या दरम्यान राबवला. त्यानंतर आता आम्ही शिवाजी झोपडपट्टी स्टेडियम या ठिकाणी ज्या, राखी पौर्णिमेला आम्ही साडी वाटप ठेवलं होतं. त्यातील काही महिला बाकी राहिल्या होत्या. त्या महिलांना आम्ही साडी वाटप करण्यासाठी आज जागतिक महिला दिन आहे असं समजून की महिलांचा मान सन्मान व्हावा, महिलांनी देखील पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुरुषासोबत कामं करावी आणि महिलांचा आदर सत्कार व्हावा याकरिता आम्ही सौंदर्याची साडी म्हणून जनहिताय फाउंडेशनच्या वतीने एक भेट देत आहोत. एक भाव आणि माझ्या बहिणीला आणि आईला भेट म्हणून आम्ही एक जागतिक महिला दिनानिमित्त उपक्रम राबवलेला आहे.
आज महिला दिनाचा दिवस आहे, जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलाचा आत्मसन्मान, सद्भावना, सांप्रदायिकता जपावी, जपण्यासाठी त्यांना महिलांना प्राधान्य देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महिला ही सर्व शक्ती या समाजामध्ये आवर्जून आहे. महिलाच्या बाबतीत बघितलं तर महिला सर्व घडवू शकतात. पूर्वीची महिला घरकाम आणि एवढा संसार होता, पण आत्ताची महिला परिवर्तन घडवले त्यांनी. शिक्षणाच्या जोरावर, स्वाभिमानाच्या जोरावर आजच्या महिला पुरुषाच्या बरोबरीनं सर्व क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रामध्ये आवर्जून पुढे आहे. त्याचप्रमाणे आजची महिला भारतीय सेनेत, वायुसेनेत, नेव्हीमध्ये, शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आजची महिला आपल्या कुटुंबाचं परिवर्तन घडवताना पुरुषाला पूर्णपणे सहकार्य करत असते. स्त्री ही शक्ती संसारामध्ये सर्वात मोठी महत्त्वाची शक्ती आहे. तिचा प्रत्येकानं आदर करणं हे कर्तव्य आहे तिचं. महिला आहे तर सर्व परिवर्तन आहे, महिला नसेल तिथं परिवर्तन घडणार नाही आणि महिलांचा मान सन्मान करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एवढंच मला बोलायचं.
महिला दिनाच्या निमित्ताने मी थोडंफार आपल्याला महिला दिनाच्या निमित्ताने थोडंफार माहिती देते. हे ओगलेवाडीमध्ये आज कार्यक्रम झाला, बापूतर्फे झाला, व्यवस्थित छानपैकी झाला. महिला पण खुश झाल्या आणि कार्यकर्ते पण खुश झाले. आणि इथं आता मागच्या वेळेस रक्षाबंधनच्या वेळेस कार्यक्रम चालू ठेवलेला, त्या राहिलेल्या महिलांना इथं आता वाटप केलं, साडी वाटप केली.